नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडकी बहीण योजना यानंतर 10,000 रुपये देणारी योजना कोणती आहे, ही नवी योजना या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेतून 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिला, विधवा, घटस्फोटित महिलांना फक्त 1500 रुपये मिळत आहेत. दुसरीकडे आणखी एक योजना एका घटकाला दरमहा 10,000 रुपये देण्याची घोषणा करण्यात आली आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत अर्थसंकल्प मांडताना अनेक घोषणा केल्या. त्यातील सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मध्य प्रदेश तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी त्यांच्या लाडली बहीण ही योजना सुरू केली. त्यांच्या राज्यामध्ये ही योजना सुरू केलेली आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. यासाठी महाराष्ट्र सरकारने मध्य प्रदेश राज्यात विशेष पथक पाठवले होते. या पथकाने या योजनेचा अभ्यास करून सरकारला अहवाल सादर केला. त्यानुसार शिंदे सरकारने या योजनेची घोषणा केली. महाराष्ट्रात या योजनेचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. मात्र लाडकी बहीण योजनेतून 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिला, विधवा, घटस्फोटीतील महिलांना फक्त 1500 रुपये मिळत आहेत. दुसरीकडे आणखी योजनेतून आणखी एका घटकाला दरमहा 10,000 रुपये देण्याची घोषणाही करण्यात आली आहे. तसेच लेक लाडकी योजना, राज्य सरकारने महिलांसाठी याआधीपासूनच अनेक योजना सुरू केल्या आहेत. लाडकी बहीण योजनेपूर्वी लेक लाडकी ही योजना सुरू केली होती. मुलीच्या जन्मापासून ती 18 वर्षापर्यंतची होईपर्यंत टप्प्याटप्प्याने एकूण 1,01,000 रुपये रक्कम प्रदान करण्याची ही योजना आहे. पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबात 1 एप्रिल 2023 रोजी किंवा त्यानंतर जन्म झालेल्या कन्येला हे अर्थसहाय्य राज्य सरकारकडून देण्यात येते. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याप्रमाणेच आणखी एका योजना जाहीर केली, ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाचा आणि महिलांच्या आरोग्याचा फार जवळचा संबंध असतो. महिलांच्या आरोग्याच्या नेहमीच्या तक्रारी कमी करायच्या असतील तर त्यांना स्वच्छ इंधन पुरवणे ही आपली जबाबदारी आहे.
LPG गॅसचा वापर या दृष्टीने सर्वात सुरक्षित असल्याने या इंधनाचा वापर वाढला पाहिजे. गॅस सिलेंडर प्रत्येक घराला परवडेल यासाठी वर्षाला प्रत्येक पात्र कुटुंबाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार अशी मुख्यमंत्री योजना आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे. राज्यातील 52,16,412 लाभार्थी कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. त्यानंतरची योजना आहे लखपती दिदी योजना. महाराष्ट्र राज्यात ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत राज्यात 6,48,000 महिला बचत गट कार्यरत आहेत. ही संख्या 7 लाख इतकी करण्यात येणार आहे. बचत गटासाठी देण्यात येणाऱ्या फिरत्या निधीच्या रकमेत 15,000 रुपयावरून सरकारने 30,000 रुपये वाढ केली आहे. महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना सध्या उमेदमार्ट आणि ई-कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म तसेच प्रदर्शनाच्या माध्यमातून बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात येत आहे. याद्वारे आतापर्यंत 15 लाख महिला लखपती दिदी झाल्या आहेत. मात्र या वर्षात सरकारने 25 लाख महिलांना लखपती दिदी करण्याचे उद्दिष्ट समोर ठेवले आहे. दरमहा 10,000 रुपये देणारी ही दुसरी योजना आहे. अर्थसंकल्पातून महिलांसाठी विविध योजनांची घोषणा करण्यात आली आहे, पण युवकांसाठी सरकारने मोठी घोषणा केली आहे. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण या नावाची ही नवी योजना आहे. राज्यातील विविध शैक्षणिक संस्थांमधून दरवर्षी सुमारे 11 लाख विद्यार्थी पदविका, पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण होतात. मात्र या विद्यार्थ्यांना पुढे नोकरीची हमी मिळत नाही. औद्योगिक आणि बिगर औद्योगिक आस्थापनामध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना रोजगाराची संधी मिळते. तसेच उद्योगांनाही प्रशिक्षित मनुष्यबळ होते. यासाठी दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत शासनामार्फत प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा 10,000 रुपये विद्यावेतन म्हणून देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे शासनाच्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी 50,000 युवकांना कार्यप्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर वेगवेगळ्या योजनांची माहिती पाहिली आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल आणि ही जर माहिती दुसऱ्यांपर्यंत पोहोचायची असेल तर शेअर या बटनाला क्लिक करून दुसऱ्यापर्यंत शेअर करा. आणि आतापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. वेळोवेळी या पद्धतीचे अपडेट तुम्हाला नक्की भेटेल. धन्यवाद.